Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील मलकापूर इथल्या ग्रामीण रुग्णालयाजवळ रत्नागिरीकडे निघालेल्या कंटेनरनं चुकीच्या दिशेनं ओव्हरटेक करत दुचाकीला धडक दिली. या अपघातात पेरीडगावचे बाजीराव पाटील आणि अनिकेत पाटील हे पितापुत्र जखमी झालेत. या प्रकरणी शाहूवाडी पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलंय. कर्नाटक राज्यातील जामखेडचा रहिवासी असलेला कंटेनरचा चालक राघवेंद्र बडीगेट हा मिरजहून Kolhapur रत्नागिरी मार्गावरून रत्नागिरीकडे कोळसा भरण्यासाठी जात होता. मलकापूर शहराच्या हद्दीतून जात असताना त्याच दिशेनं पुढे चाललेल्या दुचाकीला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात कंटेनरनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील बाजीराव पाटील आणि अनिकेत पाटील हे दोघेही पिता-पुत्र गंभीर जखमी झाले. अपघातानंतर नागरिकांनी त्यांना तत्काळ मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मलकापूर अंबा मार्गावर या आठवड्यात हा तिसरा अपघात घडलाय. महामार्ग पोलिसांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून पोलिसांनी याकडे लक्ष देऊन अपघात टाळण्याची मागणी होतीये.